मित्रांनो, आता आम्ही निघालोय आणि हे दोघांना घेऊन नाही जाते. हे बघा.
या साईडला पप्पी द्यायची जातावर.
ते पोचले लोकेशनवर. हे बघा. मित्रांनो, आता आम्ही पोलादपूरच्या इकडे थांबलोय. जरा ब्रेक घेतलाय. हाय कॅटर्सवाला ये. हाय कर, हाय बाय कर, बाय. आता आम्ही जेवायला बसतोय. जेवण घेतलं. हे गौरव आहे, निखिल आहे. आताच मगाशी आम्ही तिकडनं जाऊन आलो. जरा नवरीला गणपती मंदिरापर्यंत सोडायचं होतं. मित्रांनो, आत्ताच थोडंसं वाजून झालंय आमचं आणि आता जेवायला बसतो आम्ही. तर जेवायला काय रे?
मटन आहे.
मटन. तर इथे जेवण तुम्हाला वरती दाखवतोय बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघा. चाय प्यायला थांबलो इथे, बघू शकता तुम्ही. फुल एकदम थंडी आहे. नो, आम्ही आता कराडला पोचलोय आणि जरा आपल्या गाडीचे टायर जरा पंक्चर झालेत. नो, तर आम्ही स्विमिंग पूलमध्ये जातोय. आमचा ब्राव. नमस्कार मित्रांनो, मी Sahil Gaikwad तुमचं स्वागत करत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता आज आम्ही चाललोय, अचानक ब्लॉग काढलाय मी हा. आणि आता आम्ही चाललोय नितेशच्या बहिणीच्या लग्नाला. आता गाडी तर आली आहे, सो ती गाडीमध्ये आम्ही आता बॅग वगैरे भरतो. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो पुढे कसं काय करायचं ते, कारण की आपली बॅग आहे त्या प्रथमच्या आजीच्या घरी आहे आणि त्याच्यानंतर आम्ही ती बॅग पण गाडीत भरू. अजून खूप पोरं पण यायची बाकी आहेत आपली, तर ते सगळं करतो, बॅग वगैरे भरतो, मग तुम्हाला निघायच्या टायमाला दाखवतो. चला बाय. मित्रांनो, आता आम्ही निघालोय आणि हे दोघांना घेऊन नाही जाते. हे बघा.
या साईडला पप्पी द्यायची जातावर.
हे बघ. तर गाईज, आता आम्ही निघतो, गाडी चालू करतोय बघा. हा बाबा बोल.
घे भाई ब्लॉग मध्ये. हे यार सोडून चाललाय यार मला.
हा भाई, रड पहिले रड.
चले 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 जाऊ दे. नको.
चला गणपती बाप्पा.
हे नारळ फोडला का? हे फोडला नारळ? कर कॉल.
हा भाई, हा नक्की कन्फर्म. ए
अरे एसी चालू आहे आणि तुम्ही खिडक्या बंद करा.
काय बोल बोल, परत बोल, परत बोल.
एसी चालू आहे आणि यांनी खिडकी चालू ठेवली, काय बोलणार?
काय बधीर आहेत. हा हा हा,
दादा पप्पी देऊ का? काचा ए आम्ही येतो रे उद्या.
चल ए, चल गाडी सोड, गाडी सोड. ए ए बुग्या
हे भैऱ्या राहिला रे. फोन उचलला तुझा?
नाही. मोरया.
Shivaji Maharaj की जय,
जय भवानी,
जय शिवाजी,
हर हर
महादेव. आम्ही CNG इथे तर थांबलोय आणि आपली पोरं सगळी उतरलेत, जरा फ्रेश व्हायला उतरले होते थोड्यासाठी. काय नाही, हवावाला नाही, हवा बिवा भरतो आम्ही जरा इथे. तर हवावालाच नाही तर हवा काय भरू आम्ही.
अरे ब्लॉक का नाही, इथं इथं इथं.
तर दर्शन बघा काय करतोय. दर्शन दर्शन PUC काढले. चला आता डायरेक्ट भेटू आम्ही, जातो गाडीत बसतो आणि निघतो आता. चलो चाय प्यायला थांबलो इथे, बघू शकता तुम्ही फुल एकदम थंडी आहे. बघा इथे शेकोटी घेतो. सगळी बाहेर आले. भाई मला चाय कोण घेईल? मी इथं चाय पियाला थांबलोय. हे दुकान आपलंच आहे. काका काय बोलाल तुम्ही, एवढ्या सकाळ सकाळ तुम्ही जागेत, कसं वाटतंय तुम्हाला? एवढ्या सकाळ सकाळ तुम्ही जागेत?
आता रात्रभर जागच.
रात्रभर जागेत तुम्ही? अरे बापरे. आता कधी बंद करणार आणि तुम्ही घरी किती?
7 वाजता.
7 वाजता बंद करणार आणि मग घरी जाणार काय? आणि परत किती वाजता?
संध्याकाळी.
संध्याकाळी. हे कुठे आहे आपण आता, उभे कुठे आहेत आपण?
आता हा गाव आमटेम आहे.
आमटेमाय. ओके. तर काकांचं दुकान आहे आमटेमायच्या इथे. जर कोणी इकडे येत असेल ना तर नक्की काकांच्या दुकानावर व्हिजिट करा. ते तुम्हाला मस्तपैकी चाय वगैरे आहे देतील, अंडा बिंडा सगळं भेटतं काकांच्या इथे. चला.
टेंबाली घे ना, टेंबाली घे ना.
काळ्याकडे ए टिंबाली दे.
नशेडी वाटत सगळी.
हे तर वांग.
रटंग
In 500 meters, merge onto National Highway.
मित्रांनो, आता आम्ही पोलादपूरच्या इकडे थांबलोय. जरा ब्रेक घेतलाय, ड्रायव्हरला आराम करायचा आहे म्हणून पोलादपूरच्या इथं आम्ही थांबलोय. आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट रत्नागिरी किंवा सातारा या साईडला जाऊ. आता जरा फोटो बिटो काढतायत, बाकीचे आपल्या गाडीत बसलेत. तुम्हाला दाखवतो या ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता कराडला पोचलोय आणि जरा आपल्या गाडीचे टायर जरा पंक्चर झालेत. एक टायर पंक्चर झालाय गाडीचा. सो आम्ही इथं कराडला थांबलोय. आता इथं पंक्चर काढतोय आता तो पंक्चरवाला. तर त्याच्यानंतर पंक्चर वगैरे काढून झालं, मग आम्ही निघू. जवळच आहे आम्ही आता सांगलीच्या. जरा पंक्चर काढतेपर्यंत होईल, टाईम जाईल जरा थोडासा. तर मी तुम्हाला दाखवतो पंक्चर वगैरे काढून झाल्यानंतर. डायरेक्ट लोक ते पोचले लोकेशनवर. हे बघा ही गाडी इकडे.
हे खाऊन घे. आता तुला पोटाची चार्जिंग करायची का फोनची चार्जिंग करायची?
आता जरा नाश्ता
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
करून घेतो थोडा वेळ. मस्त पोचले जागेवर, मस्त जागा आहे इकडे.
सामान एवढंच आणलेलं आपण.
एवढंच सामान
ए झोपायचं कोणाला? ये पटापट झोपा.
वेटर नवीन दिसते.
वो शाण्या.
ब्लॉगिंग चालू आहे.
आता तुम्ही युट्यूबला दिसणार, फेमस होणार. तुम्हाला वरती दाखवतोय बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघा. समस्त की फार्म हाऊस आहे. व्ह्यू बघू शकता तुम्ही. ही आमची गाडी. हे बघूया,
झूम करून बघ, हे दिसते का? तेंदुआ दिसते का बघ.
कसं रे भाई, मस्त रे इथं एकदम फुल. कसं वाटलं तुला लोकेशन? कसं वाटलं ते सांग.
क्यूट क्यूट आहे, क्यूट.
हे बघा, आपले फॅन फॉलोइंग्स बघतायत बघा असे मला.
कैसा लगा मेरा मजाक?
हे बघा माझे फॅन फॉलोइंग्स. चलो गाईस, आता आम्ही जरा नाश्ता करतो, त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आम्ही आता नाश्ता करून घेतो सगळेजण मिळून.
आणि त्याच्यानंतर मी फ्रेश वगैरे होतो आणि मग दाखवतो तुम्हाला पुढे कसं काय करायचं ते. आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. दर्शन भावा, कसा वाटला प्लेस तुला? भावा होशील, थांब जरा, आता चार्जिंग लाव, मग सगळं मजा येईल तुला. हो, आता आम्ही स्विमिंग पूलमध्ये जातोय. आमचा ब्राव कसं आहे फार्म हाऊस?
आपण स्टेटअप कुठे कोपऱ्यात नेलं ते काय स्टेज बाहेरला बघितलं ना, तो स्टेजवरती मावला पाहिजे, स्टेज लांब झाला.
हे बघा इकडं. आत्ताच आमचं स्विमिंग पूलमध्ये मस्त पोहून वगैरे झालं. आता आम्ही जेवायला आलोय. वेटर चेंज नाही होते पण मस्त की काय राईस
थोडासा
हे काय हो?
डाळ नाही, आमटी आहे, पुरणपोळी खातो. शेक आहे.
काही कॅटर्सवाला आहे. हाय कर, हाय बाय कर, बाय. आता आम्ही जेवायला बसतोय. जेवण घेतलं. हे गौरव आहे, निखिल आहे, दीपेश आहे, दर्शन, ड्रमर.
भ्रमर.
राईस आणि वाटाण्याची भाजी.
आपल्या भावाचा पण ब्लॉग आहे, पण तो सध्या चॅनल बंद ठेवलाय त्यांनी, काहीतरी इश्यू झालाय त्याचा.
जरा बिझी बिझी नाही, बिझी शेड्यूल आहे जरा.
तर त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि
दाखव.
आणि हे बघा
ए साहिल, आण ना मला जरा. आणि घंटा दाबा.
घंटा दाबायला विसरू नका.
प्रथम काय बोलशील?
भावानो, खूप एन्जॉय करत आहे आपण.
निखिल ये जरा
बघू शकता निखिल
ठीक आहे, चालेल, जेवतो मी, मग तुम्हाला भेटतो.
इथं इथं निखिलला पण दिसू दे.
चला तर मित्रांनो, आता आम्ही काय कुठल्या वाकुर्ड्या गावात आलोय, म्हणजे नितेशच्या घराच्या इथे आलोय. तर आताच बस आले, बघू शकता. आणि आता आम्ही आहे ना नवरीला मंदिरात घेऊन जाणार आहे, तर थोडंसं वाजवायचं आहे म्हणून आम्ही इकडे आलोय. तर नितेशचं घर पाठीमागे आणि ते देऊळ ते तिकडे पाठी, त्या साईडला पाठी. आणि नितेशचं घर बघा इकडे.
आणि इकडे बघा मंडळी आलेत. आता आम्ही वाजवू थोडंसं आणि त्याच्यानंतर दाखवतो तुम्हाला मी पुढे कसं काय कुठे जायचं ते. परत तिकडेच जायचं आपल्याला, रात्री हल्दी वाजवायची. सो त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. चला आताच मगाशी आम्ही तिकडनं जाऊन आलो. जरा नवरीला गणपती मंदिरापर्यंत सोडायचं होतं. सो तिकडे आम्ही जाऊन आलो आताच. आणि आता आपल्या इथे सेटअप लावला बघा. आणि इथे हल्दी आहे, तिकडे पुढे सेटअप लावलाय. आणि इकडे आपले रूम आहे आणि पोरं इथं तयारी करतात. तर मी तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय करायचं ते. ब्लॉगमध्ये तर कंटिन्यू राहा. मित्रांनो, आत्ताच थोडंसं वाजवून झालं आहे आमचं आणि आता जेवायला बसतो आम्ही. तर जेवायला काय रे?
मटन आहे.
मटन. तर इथे जेवण वाढतो आम्ही, इथे जेवायला बसतात.
आपलं स्विमिंग पूल दाखव, तिथं आपण पोहत होतो.
आम्ही सकाळी जिथे मजा केली तो आमचा स्विमिंग पूल. अँड दर्शन, काय बोलशील तू?
केळी.
हे अरे आपल्या कपडे तिकडे.
कपडे नको दाखवू, कपडे नको आपले, पर्सनल आहेत
नाहीतर विवाद होईल काय.
ठीक आहे.
कपडे.
मित्रांनो, आत्ताच आमचं वाजून संपलेलं आहे आणि 15-20 मिनटं झाले वाजून संपलं आहे. सामान वगैरे एका साईडला ठेवलं आहे. सो व्हिडिओ काढलेत एक दोन, ते तुम्हाला मी पाठवतो, म्हणजे यूट्यूब चॅनलवर आपल्या टाकल्या जातील. तर आता आम्ही जेवायला जरा कमी झाले, म्हणजे कमी पडले. सो ते आता जेवण बनवत आहेत तिकडे, म्हणजे भातच कमी आहे तो बनवत आहेत. तर त्याच्यानंतर आम्ही जेवू, मग डायरेक्ट झोपू, मग सकाळी उठायचं आपल्याला. ठीक आहे, चालेल, भेटू आता.